रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगडमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक, आगामी निवडणुकीसाठी रणशिंग फुंकले. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक चंदगड येथील राजवीर हॉटेलमध्ये जिल्हाप्रमुख विजयदादा बलुगडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
बैठकीत उपजिल्हाप्रमुख बाबू नेसरकर यांनी प्रास्ताविक केले, तर माजी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी आपल्या पॅनलसह बलगुडे यांचा सत्कार करून नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. युवा नेते प्रताप पाटील यांनी तुर्केवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते तातडीने व्हावे अशी मागणी केली. तालुका प्रमुख कल्लाप्पा निवगिरे यांनी चंदगड ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस युनिट स्थापन करण्याची मागणी केली. त्यावर प्रतिसाद देताना विजय बलगुडे म्हणाले, शिवसेनेचा झेंडा अधिक उंच फडकवण्यासाठी लागेल ती सर्व मदत देऊ. चंदगडमध्ये आरोग्य सेवा आणि पक्ष संघटना दोन्ही मजबूत करण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हा. बैठकीत विविध पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार किरण कोकितकर यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.